नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राहुल रूममध्ये येतो आणि नयनाला मागून मिठी मारतो आणि कॉंग्रॅच्युलेशन्स माय क्यून. तेव्हा नैना मात्र रागाने राहुलला हिसकावते. तर राहुल म्हणतो की अगं नैना, तुझी सर्व स्वप्न पूर्ण झालीत, अख्ख्या कोल्हापूरमध्ये तुझी बॅनर्स लागली. तर नैना रागाने म्हणते की एकही शब्द तू बोलू नकोस, खाली सर्वजण मला बोलत होते तेव्हा तू एकाही शब्दाने तोंड उघडले नाही. तर राहुल मुद्दाम प्रेमाने नैनाला समजवण्याचा प्रयत्न करतो की नैना, मी जर सर्वांसमोर खाली चिडलो असतो तर उलट सर्वजण माझ्यावर चिडले असते आणि आपण एका टीममध्ये राहून नाही चालणार, आपल्या दोघांपैकी कोणीतरी त्यांच्या बाजूने आहे हे त्यांना दाखवून द्यावे लागेल, नाहीतर केव्हाच ते आपल्याला घराच्या बाहेर काढतील. परंतु नैना, तू या सर्वांची काळजी मात्र करू नकोस, आबांना कसे समजावायचे हे सर्व मी हँडल करतो, तू आता फक्त तुझ्या कामावर फोकस कर, तेच तुझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. मी सुद्धा आज खरंच खूप खुश आहे कारण तू इतकी फेमस झाली आणि खरंच नैना काय हॉट दिसते, मला माझी बायको अशीच हवी. तेव्हा नैना मात्र रागाने म्हणते की अरे राहुल, हे सर्व या लोकांना कळत नाही त्याचे काय. राहुल म्हणतो की तू या सर्व सर्वाकडे लक्ष देऊ नको, हे सर्व रूढ विचाराचे आहेत आणि त्यात तुझी ती बहीण तर मला नाव सुद्धा घ्यायचे नाही, बाकी कुणाला नसला तर I am very proud of you, माझी बायको सेलिब्रिटी आहे. अगं नैना, पहिल्याच असाइनमेंटमध्ये तू किती फेमस झाली हे तुला कळते का, त्यामुळे माझा तुला पूर्ण सपोर्ट आहे. हे ऐकून नैना खुश होते आणि thank you Rahul. आणि राहुल, हे ऐकून मला इतके बरे वाटले की कोणी कितीही मला विरोध केला तरी सुद्धा मी तो फेस करेल, तू जर माझ्या सोबत असला तर मला कसलीच काळजी नाही, असे बोलून नैना लगेच राहुलच्या मिठीत येते. राहुल मात्र मूर्ख नैनाला फसवत असतो. त्यानंतर सकाळ होती तर कला मस्त तयार होऊन अंगणामध्ये सडा टाकायला निघलेली असते. आबा पेपर वाचत असतात आणि कलाला म्हणतात की सुनबाई, आज अंगणामध्ये तू हळदी कुंकवाचा सडा टाक. तेव्हा कला म्हणते की हो आजोबा, लगेच घालते. आणि त्याचे कारण ती आबांना विचारते. तर आबा म्हणतात की अगं सुनबाई, आपल्याला जर असे वाटत असेल की आपल्या घरावर एखादे संकट आले आणि मन हुरहुरत असेल तर हळदी कुंकवाच्या पाण्याचा सडा घालायचा, त्यामुळे सर्व काही विघ्न हे लांबच राहते. तर रजनी सुद्धा तेवढ्यात तेथे येते आणि कलाला म्हणते की हो कला, आणि कुंकू हे भाग्याचं असतं आणि हळद पावित्र्याचं, म्हणूनच हळदी कुंकवाचा सडा घराचे अरिष्ट दूर करते असे म्हटले जाते आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा नांदते असा आमच्या सर्वांचा विश्वास आहे. तेव्हा आबा म्हणतात की सुनबाई, काल जे काही झाले ते चांगले झाले नाही, त्यामुळं घरातील सर्वांची मन नाराज झाली, म्हणून आज मला असे वाटते की आज अंगणामध्ये हळदी कुंकवाच्या पाण्याचा सडा घालायचा, त्यामुळे अंबाबाईचे वास्तव्य सुद्धा येथेच राहील आणि ती सर्व काही व्यवस्थित करेल. ते ऐकून कला खुश होते आणि आजोबांना म्हणते की ठीक आहे आजोबा, मी घालते सडा. आणि कला बाहेर येते आणि कला बाहेर येऊन हळदी कुंकवाचा सडा घालते अगदी मन प्रसन्न करून आणि आतमध्ये येत असते. तेवढ्यात जी दारामध्ये पायपुसणी असते तिला पाय कलाचा गुंततो आणि कला पडणार तोच लगेच ती भिंतीचा आधार घेते आणि त्या भिंतीवर हळदी कुंकवाचे जे कलाचे बोटं असतात ते पूर्ण हात उमटलेला असतो, म्हणजे शुभचिन्ह. आणि ते ऐकून आबा उठतात आणि सुनबाई हळूच, आणि जेव्हा भिंतीवर कलाचे हाताचे शुभचिन्ह उठलेले असतात ते बघून सुद्धा ते खूप खुश होतात. नैना समोरच बसलेली असते. आबा ते बघून नैनाला आवाज देतात, अगं नैना डोळे उघडून बघ की हे बघ येथे काय आहे. तर नैना विचारते की काय काय झाले, आणि आबा खुश म्हणतात की कोणी काही जरी म्हटले तरी अंबाबाईने आपल्या या घरासाठी योजले की तिने दाखवून दिले, म्हणून ती काहीतरी खून देते. आणि अंबाबाईच्या मनात सुद्धा हेच आहे की कला या घरची मुख्य सून आहे ते. आणि येथे हे सर्व झाले असताना सुद्धा अंबाबाईने आपला हात पुन्हा हळदी कुंकवाचा या भिंतीवर उम उमटवला, म्हणजे हीच तिची खरी ओळख आहे ती की ती कोण आहे ती. त्यामुळे आजपासून कलाचे या घरात असण्याबद्दल कोणी काहीही बोलणार नाही. नैनाचं मात्र हे ऐकून खूपच जळफळाट होतो आणि वर टोमणा देऊन आबा म्हणतात की नैना हे सर्व तुला सांगून काही उपयोग नाही, कलाची आणि तुझी केव्हाही बरोबरी होऊ शकत नाही. त्यानंतर इकडे राहुल रूममध्ये बसलेला असतो. रोहिणी तेथे रागाने येते आणि राहुलला रागाने विचारते की राहुल इतका निवांत का रूममध्ये बसला. राहुल विचारतो की काय झाले मॉम. तेव्हा रोहिणी म्हणते की काय होण्याची वाट बघायची का, पुढचा प्लॅन काय आहे. तर राहुल म्हणतो की कालचा प्लॅन तर सक्सेस झाला, मग आता तू झिलकर पुढचे पुढे बघू. तर रोहिणी म्हणते की हेच आहे तुझे, कोणतेच काम तू पूर्ण करत नाही. ती नैना घराबाहेर गेली का नाही ना, मग तुझी ही धरसोड वृत्ती तुला सोडावी लागेल. तुला जर तुझे लक्ष गाठायचे असेल तर तुला हे असे पडून नाही चालणार. तर राहुल म्हणतो की मग मी काय करू, सगळे तर करत आलो. रोहिणी म्हणते की अरे हे सर्व करण्यासाठी तुला किती ढकलावे लागते त्याचे काय, ना तुला ऑफिसमध्ये काही किंमत आहे आणि ना घरात, आणि ती मुलगी त्या डोक्यावर नाचते ते तर वेगळेच. तर राहुल म्हणतो ती मुलगी तुला घरातून बाहेर जायला हवी की मी ऑफिसमध्ये लक्ष द्यायला हवे. तेव्हा रोहिणी आणखीन राहुलवर रागवते आणि मूर्ख मुला तुला दोन्ही सुद्धा गोष्टी करायच्यात, त्यामुळे आता एक काम कर की तू येथे घरात लोळत बसण्यापेक्षा अद्वैत समोर सो सोबत ऑफिसमध्ये जा आणि ऑफिसचे काम जरा तू व्यवस्थित सांभाळ, नाहीतर तो अद्वैत स्वतःच्या सर्व काही नावावर करून घेईल, फुटकी कवडीसुद्धा तुला मिळणार नाही आणि मग बसशील तू. तेव्हा राहुल रागाने म्हणतो की ठीक आहे जातो मी ऑफिसमध्ये. तर रोहिणी म्हणते की तुझ्या भल्यासाठीच हे सर्व सांगते. राहुल म्हणतो की जातो की काय प्लॅन आहे तो सांग. तर रोहिणी त्याला प्लॅनबद्दल सांगते की आता सध्या ऑफिसमध्ये कोणती चर्चा आहे की स्वामीनाथनच्या कॉन्ट्रॅक्टची, आणि डॅडसाठी सुद्धा ते कॉन्ट्रॅक्ट खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे तू एक काम कर, तू असे काहीतरी कर की ते कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मिळणारच नाही, त्यामुळे डॅडचा सुद्धा अद्वैतवरचा विश्वास उडेल आणि आपला जास्त फायदा होईल. ते ऐकून राहुल म्हणतो की खरंच एक सॉलिड प्लॅन माझ्या डोक्यात आहे, त्यामुळे तू बघतच राहा की मी काय करतो ते. रोहिणी म्हणते की आहे ना मग चल आता ऑफिसला जा, आणि ती राहुलला घेऊन बाहेर जाते आणि तेवढ्यात अद्वैत हा ऑफिसला निघलेच असतो. तर राहुल म्हणतो की एक मिनिट ब्रो, कुठे ऑफिसला निघालास का? अद्वैत म्हणतो की हो. तर राहुल म्हणतो की चल मी सुद्धा तुझ्या सोबत येतो. अद्वैत म्हणतो की अरे पण तुझी गाडी. तर राहुल म्हणतो की अरे दोघे एकाच ठिकाणी चाललो, मग तूच मला ड्रॉप कर.
अद्वैत म्हणतो की ठीक आहे, मी तुला ड्रॉप करतो, पण पुढे मला एक मीटिंग आहे. आणि दोघे एकमेकांबरोबर ऑफिसला निघून जातात. त्यानंतर इकडे सोहम विचार करत असतो की काय करू मी आता, कॉल काजलला कॉल करू की नको, आणि काजल जर कामात असेल कॅफेमध्ये तर मग, आणि तिचा फोन तर सायलेंटवर असणार त्यामुळे वाजणार नाही, परंतु तिला समजल्यानंतर ती मला नक्की कॉल करेल आणि फोन घेऊन नेहमीच्या आपल्या एका स्टाईलने एका कानाला फोन लावून बोलेल की बोल मित्रा, आणि धडपडेल म्हणून हसूसुद्धा येते. आणि परत मनात येते की फोन जर केला नाही तरी सुद्धा ती धडपडेल आणि धडपडली नाही तर राहाडा ती घालू शकते. राहाडा घालणे तर गुंडेश्वरची फेवरेट अशी ॲक्टिव्हिटी आहे, त्यामुळे मला तिला फोन करायलाच हवे, नाहीतर मला कसे कळेल तिचे तिकडे काय चालले ते. म्हणून सोहम लगेच काजलला फोन करतो. तर काजल ही कामात असते आणि लगेच ती हाय हॅलो न बोलता लगेच चल मी नंतर फोन करते, कामात आहे असे बोलून फोन ठेवते. तर सोहमला राग येतो. सोहम म्हणतो की ही अशी काय आहे, हाय हॅलो न बोलता लगेच फोन ठेवून दिला. आणि परत त्याच्या लक्षात येते की समोर कस्टमर सुद्धा असू शकतो आणि समोर हिच्या कस्टमर आहे तर हिने फोन उचलायचंच कशाला, मला नेमकं काय बोलायचे होते हे फक्त तिने ऐकून सुद्धा घेतलेले नाही. जाऊन दे हिला, माझ्या बोलण्याने आणि न बोलण्याने काही फरक पडत नाही, तर मी का इतका विचार करतो आणि अस्वस्थ होतो, त्यामुळे आता मी हिच्याकडे लक्ष नाही देणार असे तो ठरवतो. त्यानंतर इकडे किचनमधून कला ही थोडी बाहेर येते आणि तिला समजते की अद्वैतचा डब्बा घरीच राहिलेला आहे. ती मनात विचार करते चांदेकरचा नेमका प्रॉब्लेम काय असेल, रोज हा डब्बा घरी विसरतो. त्यानंतर इकडे राहुल ऑफिसला येतो आणि अद्वैतच्या कॅबिनमध्ये येऊन त्याच्या खुर्चीवर बसतो आणि म्हणतो की अद्वैत, या खुर्चीचा तुला जास्तच माज आहे, या खुर्चीवर बसून तू ऑर्डरी काय सोडतो, तुला काय वाटते सगळेच तुलाच कळते का, आणि चांदेकर कुटुंबाचा मुख्य वारस म्हणून स्वतःला मानून घेतोस, मग मी बघ आता काय करतो, कधी खुर्ची तुझ्या हातातून जाईल आणि तू रस्त्यावर येशील हे तुला कळणार सुद्धा नाही. जगाला तुझी खूप किंमत असेल परंतु मी मात्र तुला बर्बाद करेन. आणि तेवढ्यात कला दरवाज्यात येते आणि राहुलला म्हणते की राहुल उठ त्या खुर्चीवरून. राहुल फक्त कलाकडे बघतच असतो. तेव्हा कला म्हणते की राहुल, मी तुला उठण्यासाठी सांगितले, ती खुर्ची फक्त अद्वैतची आहे. राहुल म्हणतो की मी बघेन काय करायचे ते. तर कला म्हणते की अगोदर तेथून उठ आणि मग माझ्याशी काय बोलायचे ते बोल. राहुल म्हणतो की हे सांगणारी तू कोण आहेस? तेव्हा कला पुन्हा म्हणते की राहुल मी तुला, तर राहुल म्हणतो की प्लीज, चांदेकरांची सून हे वगैरे सर्व नाटक घरी, या ऑफिसमध्ये तुला कोणतीही किंमत नाही, इथे तुझी किंमत शून्य आहे, त्यामुळे या ऑफिसमध्ये मी काय करायचे काय नाही हे तू मला सांगायचे नाहीस, मी येथेच बसणार, त्यामुळे तू बऱ्या बोलाने निघ घरी. तेव्हा कला म्हणते की राहुल खूप झाले तुझे, मी इकडे कोणी नाही हे मला माहिती आहे आणि तू येथे काम करतो हे सुद्धा मला माहिती आहे, पण ती खुर्ची ही अद्वैतची आहे म्हणून मी तुला त्या खुर्चीवर बसून देऊ शकत नाही. राहुल मात्र उठायला तयार नसतो. तर कला पुन्हा चिडते, मी तुला खूप सभ्यपणे सांगते त्यामुळे तू लगेच उठ.
तू येथे काम करतोस, मग तुझी सुद्धा कॅबिन आहे, तू तुझ्या कॅबिनमधील खुर्चीवर जाऊन बस, पण येथेही या खुर्चीमध्ये नाही. राहुल म्हणतो की मला काही फरक पडत नाही, तर कला म्हणते की खूप फरक पडतो. आणि हे बघ राहुल, कुठलीही जागा हिसकावून मिळत नाही, ती कमवावी लागते. कला म्हणते की ही फक्त खुर्ची नाही तर अद्वैतच्या मेहनतीचे ते स्थान आहे, त्यामुळे तू येथून लगेच उठ. राहुल मात्र मोठ्याने हसायला लागतो आणि कलाला म्हणतो की तू अद्वैतबद्दल इतके काही बोलतेस, मग काय संबंध आहे ग तुझा आणि अद्वैतचा, आणि कोणत्या हक्काने बोलतेस? तर कला म्हणते की आहे ना संबंध, जितका एका माणसाशी दुसऱ्या माणसाशी संबंध असतो तितका नक्कीच आहे. आणि मी स्वतः बघितले की अद्वैत त्या खुर्चीसाठी किती कष्ट करतो, त्याचे त्याच्या कामावर किती प्रेम आहे आणि तो किती मेहनत घेतो हे मला माहिती आहे. त्यामुळे मी तुला त्याच्या जागेवर बसून देऊ शकत नाहीच. त्यामुळे मी आता तुला शेवटचे सांगते की तू त्या खुर्चीवरून उठ. राहुल मात्र रागाने खुर्चीवरून उठतो आणि कलाकडे बघत बाहेर येतो आणि बाहेर मनात म्हणतो, अद्वैतच्या कामाची तू इतके गोडवे गातेस, पण बघच आता काय होते ते. आणि आता एकच वादळ येईन, अद्वैतचे हे जे काही कष्ट म्हणून तू दवंडी पिटवतेस ना ते पाचोळ्याप्रमाणे उडून जातील आणि तेव्हा या खुर्चीची किंमत शून्य होईल आणि मग स्वतःची जागा सोड, निदान कुठेतरी थोडीशी जागा मिळावी म्हणून भीक मागता तुम्ही. आणि म्हणते त्याची खुर्ची. आणि राहुल तिथून निघून जातो. त्यानंतर इकडे कलाही अद्वैतचीच वाट बघत असते आणि तेवढ्यात अद्वैत हा स्वामीनाथनबरोबर चर्चा करत येतच असतो. कलाला बघून विचारतो की काय तू तू इकडे काय करतेस? तेव्हा कला फक्त स्माईल करून आपल्या हातातील टिफिन दाखवते. अद्वैत मात्र कलाकडे बघत मनात म्हणतो की अच्छा असे आहे का, म्हणजे आज डिझाईन फायनल होणार म्हणून ही मांजर सानिकाकडून माहिती काढण्यासाठी आली असेल आणि हिला काय वाटतं की मला काहीच कळत नाही, हिने दिलेल्या डिझाईनपैकी कोणती डिझाईन सिलेक्ट होते हे हिला बघायचे असेल, खरे सर्व काही मला समजते. आणि तो कलाकडेच बघत असतो. तेवढ्यात स्वामीनाथन कलाला म्हणतात की गुड मॉर्निंग मिसेस चांदेकर, तुम्हाला भेटून खरंच बरे वाटले. तर कला खुश होऊन thank you sir बोलते आणि गुड मॉर्निंग करून अद्वैतला म्हणते की अरे तू डब्बा विसरून आला होता म्हणून तुझा डब्बा देण्यासाठी मी परत ऑफिसमध्ये आले. तेव्हा अद्वैत म्हणतो की डब्बा जर घरी राहिला असता तर काही हरकत नव्हती, उगाच तू डब्बा घेऊन आली, मी येथून काहीतरी ऑर्डर दिली असती. तर कला म्हणते की अरे असे कसे, घरी इतके सकस अन्न बनत असताना तू बाहेरून मागून का खाशील? तर लगेच स्वामीनाथन कलाचे ते बोलणे ऐकून म्हणतात, Mister Advait you are very lucky persons, कलासारखी बायको तुला मिळाली, ती तुझा डब्बा घेऊन येते हेच पुष्कळ आहे. आणि आज जेव्हा मी तुमच्या घरी जेवणासाठी आलो होतो तेव्हा ती चव आजसुद्धा माझ्या तोंडावर येते. तेव्हा कला म्हणते की सर तुम्ही सुद्धा येणार हे माहिती होते म्हणून मी दोन माणसांचा डब्बा आणला, त्यामुळे अद्वैत सोबत तुम्ही सुद्धा लंच म्हणजे बरोबर जेवा. ते ऐकून स्वामीनाथन तर खुश होतात आणि that's great असे म्हणतात.
अद्वैत फक्त कलाकडे बघत असतो आणि इकडे सुद्धा हिचा आगाऊपणा आणि हिला मिस्टर स्वामीनाथन इकडे येणार हे माहितीच होते. इकडे येण्याचा उद्देश फक्त तिचा हाच होता आणि मला वाटते ते अगदी खरं आहे. तर तेवढ्यात लगेच स्वामीनाथन अद्वैतला म्हणतात की अरे अद्वैत, आमच्या कर्नाटकमध्ये असे म्हणतात देखण्या पक्षाची जोडी जर एकत्र दिसली तर तो शुभ संकेत मानला जातो, म्हणजे काहीतरी चांगले होते. आणि मला तुमच्या दोघांकडे जर बघितले तर असेच काहीतरी वाटते आणि जेव्हा तुम्ही दोघेजण एकत्र येतात आणि नक्की काहीतरी चांगले घडते. आणि परवाचेच उदाहरण घे की तुम्ही एकत्र फोटोशूट केले म्हणून तो प्रोजेक्ट अगदी अप्रतिम हिट झाला आणि तुम्ही दोघेजण एकत्र आला तर ते काम नक्की पूर्ण होईल अशी मला स्वतःला खात्री पडते. पण एक आहे मात्र आपली जबाबदारी वाटली, बरोबर आहे ना? तर अद्वैत फक्त ऊ म्हणतो आणि अगदी बरोबर आहे सर. तेव्हा कला स्वामीनाथांना म्हणते की सर नक्की जेवण करून जा. तर सर म्हणतात की हो. तेव्हा मात्र अद्वैत कलाकडे बघत म्हणतो की ही अति आगाऊ अगदी अति अति आगाऊ होत चालली आणि हिच्या येण्यामुळे काम चांगले होणार, काय संबंध आहे हिचा? तेव्हा स्वामीनाथन अद्वैतला म्हणतात की अद्वैत, तोपर्यंत तू तुझे काम करून घे, तोपर्यंत मी माझे डॉक्युमेंट्स काही चेक करतो आणि मग नंतर एकत्र आल्यानंतर मीटिंग करूयात. आणि स्वामीनाथन बाजूला निघून जातात. तर अद्वैत कलाकडे एकटक बघत असताना कला म्हणते की काय रे, असं का बघतोस माझ्याकडे? तेव्हा अद्वैत म्हणतो की मला नेहमी तू म्हणत असते की मी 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 करतो म्हणून आणि नेहमी तू स्वतःची टिंगी वाजवून मी मी करते हे तुला नाही कळत का? तेव्हा कला म्हणते की मी असे टिमकी वगैरे नाही वाजवत स्वतःची आणि तुला मी माझा आदर्श मानायला लागले असे तुला वाटते का? तेव्हा अद्वैत म्हणतो की ॲक्च्युली तू माझा आदर्श डोळ्यासमोर ठेवू शकते, म्हणजे जरा परफेक्टपणा तुझ्यात येईन. तर कला म्हणते की नाही, आदर्शाचे मला माहिती नाही, हल्ली मात्र तुझा विनोदीपणा जास्तच वाढला. तर अद्वैत म्हणतो की हो, मी परफेक्टच आहे आणि परफेक्ट माणसंही खूप काटेकोर असतात. तेव्हा कला म्हणते की चांदेकर, मला काय वाटते, परफेक्शनचा अट्टहास ठेवण्यापेक्षा कलादृष्टी असेल किंवा कल्पकता असेल तर काम हे व्यवस्थित पूर्ण होते. तेव्हा अद्वैत कलाला विचारतो की तू कुठल्या कामाबद्दल न म्हणजे विचारतेस, नक्की कुठले काम तुझे? कला म्हणते की हे बघ, स्वयंपाकाचंच घे की रोज घरी त्याच भाज्या त्या तोच स्वयंपाक, किती असे नवनवीन पदार्थ मी तयार करते. अरे मी स्वयंपाकाबद्दल बोलते, आज मी कोबीच्या वड्या केल्या त्या खाऊन घे. तर अद्वैत म्हणतो की कोबीच्या वड्या, आणि लगेच कलाच्या हातातील टिफिन तो हिसकावून घेतो आणि मिस्टर स्वामीनाथन समोर होते म्हणून मी काही बोललो नाही, असण्याने किंवा नसण्याने मला काही फरक पडत नाही हे तू लक्षात ठेव. मी सर्व मॅनेज करू शकतो आणि जे काही करतो ते स्वतःच्या हिमतीवर करू शकतो हे लक्षात ठेव. कला म्हणते की छे छे, असले गैरसमज मी करून घेतच नाही, मला असे वाटते की तुझेच गैरसमज सध्या जरा जास्तच वाढले आणि जा ना, स्वामीनाथन सर तुझी कॅबिनमध्ये वाट बघतात, आपण आपले नंतर बोलूयात. अद्वैत म्हणतो की बोलूया नंतरच बोलूयात आणि आतमध्ये निघून जातो. त्यानंतर इकडे सोहम पेंटिंग करत असतो, परंतु त्याच्याकडे त्याचे काही मन लागत नाही. तो सारखा काजलचाच विचार करत असतो आणि विचार करतो की मी सारखा तिचा विचार का करत असेल, तिच्या मनात तर माझ्याविषयी काहीच नाही, मग मी तिचा विचार का करतो?
मी ठरवले की काजलला भेटायचे नाही, पण मग तेव्हा मी ठाम राहिला का हरकत होत नाही. आणि एखादी गोष्ट मी करायची नाही ठरवले पण ती गोष्ट मला जास्तच करावीशी का वाटत असेल, त्यामुळे हे अगदी तसेच असणार. त्यानंतर इकडे कॅबिनमध्ये अद्वैतला स्वामीनाथन सर म्हणतात की अरे तुझ्या आणि कलाचे कॅम्पेन जरा जास्त हिट झाले, त्यामुळे लोकांच्या अपेक्षा जास्तच वाढल्या, त्यामुळे हे कॅम्पेन आपल्याला लवकरात लवकर लॉन्च करायला हवेत. त्यामुळे तू एक काम कर की जे फायनल डिझाईन्स आहे ते मला पाठवून दे, मग मी लवकर कामाला लागतो. तर अद्वैत म्हणतो की येस सर. तेव्हा अद्वैत लगेच सानिकाला फोन करतो आणि सानिकाला म्हणतो की सानिका मला सर्व फायनल डिझाईन मेल कर. आणि तेवढ्यात तिथे राहुल येतो आणि राहुल हे सर्व बोलणे ऐकतो. राहुल लगेच सानिका जवळ येतो आणि सानिका तू मेल करतेस का असे विचारतो. तर सानिका म्हणते की येस सर. तर राहुल लगेच तिला म्हणतो की तो मेल अगोदर मला कर आणि मला सिलेक्टेड आणि रिजेक्टेड असे दोन्ही डिझाईनचे होल्डर्स पाठव, मी एकदा चेक करून घेतो. तर सानिका म्हणते की ओके सर. आणि राहुल खुशून बाहेर जातो. तर कला हे सर्व ऐकून सानिका जवळ येते आणि सानिकाला गुड मॉर्निंग करते. तर सानिका म्हणते की मॅम बरं झालं, thank you so much. तर कला विचारते की thank you कशाबद्दल? सानिका म्हणते की हा प्रोजेक्ट अद्वैत सरांसाठी खूप महत्त्वाचा होता आणि काही केल्या मला डिझाईन सुचत नव्हत्या, तुम्ही आलात आणि माझ्या सर्व कामाचा ताणच निघून गेला. तर कला सुद्धा खुश होते. सानिका म्हणते की मॅम आज जर तुम्ही नसता तर कदाचित मी माझी नोकरी सुद्धा राहिली नसती, पण मॅम आज तुमच्यामुळे माझं काम खरंच खूप सोपे झाले आणि तुम्ही पाठवलेली प्रत्येक डिझाईन ही खरंच अप्रूव्ह होतेच. इतर डिझायनरांनी पाठवलेल्या डिझाईन ह्या तुमच्या डिझायनर समोर उठून दिसतच नव्हत्या, सर्व डिझाईन रिजेक्ट होतात. तेव्हा कला म्हणते की सानिका बरं तुला माहिती आहे ना हे आपलं सिक्रेट आहे, त्याबद्दल तू कुणालाच काही बोलू नको प्लीज. सानिका हो म्हणते. तर कला विचारते की स्वामीनाथन सर कुठे आहे ते मला सांग. तर सानिका म्हणते की कॅबिनमध्ये बसले. तर कला म्हणते की हो ठीक आहे आणि thanks, लक्षात ठेव की कुणाला काही कळता कामा नये म्हणून. आणि तेवढ्यात राहुल समोर येतो आणि त्या दोघींना बोलताना बघतो. तर कला राहुलकडे बघत असते आणि राहुल त्या दोघींकडे. आणि हा भाग येथे संपल्यानंतर पुढील भागा स्वामीनाथन हे अद्वैतला फोन करून रागवतात आणि चुकीच्या डिझाईन तुम्ही मला पाठवले असे म्हणतात. तर लगेच अद्वैत सानिकाला फोन करतो आणि डिझाईन्स कोणी पाठवले असे विचारतो. सानिका ही राहुलचे नाव सांगते. तर अद्वैत घरी येतो आणि राहुलला त्याचा जाब विचारतो. सर्वांसमोर राहुलला म्हणतो की राहुल तुला जरा अक्कल आहे का, जर तुला कामातील जर काही कळत नसेल तर तू ते काम करतोच कशाला. तेव्हा लगेच रोहिणी मध्ये येते आणि थांब अद्वैत, तुला माझ्या मुलाचे सुख देखवतच नाही ना, तुला काहीच बघवत नाही, तुला फक्त तुला त्याला त्याच्या तुझ्या टाचेखाली ठेवायचे. तर कला म्हणते की एक मिनिट रोहिणी मॅडम, तुम्ही कुणाला बोलतात, तुम्ही त्याच्याकडून अधिकार मागून घेतल्यानंतर मागचा पुढचा विचारही न करता ती सर्व राहुलच्या नावावर कागदपत्र करून सही करून टाकली, त्याला हे सर्व बोलता तुम्ही. आणि तेव्हा आबा सर्व सुद्धा तेथेच असतात आणि सर्वांना हे सर्व काही कळते की अद्वैतने राहुलच्या नावावर सर्व काही करून टाकले आणि त्यावर सह्या केल्या. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.